नमस्कार मित्रांनो, कृषिभूषण या तुमच्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आपण आता चाकण जनावरांच्या बाजारात आहोत. चाकण बाजारातील एच एफ गायींचा बाजार आता तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहू शकता. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचे असतील आणि तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येतील. आता तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही ज्या ज्या गायी पाहतात त्या सहा गायींची माहिती आपण त्यांच्या मालकांना विचारूया. नितीन शेठ, हिला पुढं घ्या.
म्हशीवाले नाही.
किती जातानी गाय आहे नितीन शेठ?
पहिला रुची चार रात्री कालोडी.
चार जाती कालोड आहे का? किती दिवस यायला झाले का? का पण काल येलेली का?
कालच इली. हा, रात्री इली चिकावच्या.
आता अजून काय दुधा आलेली नाही म्हणायचं.
नाही, चिकावची.
किती दूध देण्याची अपेक्षा आहे?
तीन पंधरा सोळा लिटर दूध द्यायला पाहिजे.
पंधरा सोळा लिटर दूध द्यायला पाहिजे ना.
हा,
काय किंमत सांगितलेली?
सांगाय सत्तर हजार रुपये.
मित्रांनो, सांगायला किंमत सत्तर हजार रुपये. नितीन शेठ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर कोणी गाई खरेदी करायला आलं तर त्यांना तुम्ही आपली सूट द्यायची आणि योग्य किमतीत गाई याकडे द्यायची.
देऊ ना, यावर चालेल काय.
पुढच्या गायची माहिती सांगा, कोण सांगणार?
शेट, माहिती द्या.
खंडू शेठ सांगा हो. या पुढं. किती आता नाही गाई? तिथं सांगा.
दुसरे विते.
दुसऱ्या वेळात आहे का? गाभण आहे का आता?
हा, गाभण.
किती दिवस बाकी यायला?
दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस. किती दूध देण्याची अपेक्षा आहे?
तिने अठरा लिटर दूध दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे ना. किंमत काय सांगितली?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. ह्या बांडीचं
तिचं पण दुसरं विते आता.
येलेली का गाभण आहे?
गाभण आहे.
किती दिवस बाकी?
तिला दहा बारा दिवसच बाकी आहे.
दहा बारा दिवस बाकी आहे का? काय किंमत सांगितली तिची?
तिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. ह्या पांढऱ्याची
तिची पासष्ट हजार.
किंमत पासष्ट आहे. किती वेळात आहे?
तिचं तिसरं वेत आहे.
तिसऱ्या वेळात आहे का? ही काळी दुसऱ्या हाताने का? पहिला रुपये.
काळी पाहिला रुई, चार दात चालू आहे.
चार दात कालोड आहे का? किती दूध देण्याची अपेक्षा आहे?
ती वीस बावीस लिटर चालली पाहिजे.
वीस बावीस लिटर का? किंमत काय सांगितलेली आहे तिची?
तिची ऐंशी हजार.
किंमत ऐंशी हजार रुपये. आणि ह्या हिचं दुसऱ्या हाताने.
तिचं पासष्ट हजार सांगितलं, दुसरं वेत आहे.
मित्रांनो, अशा प्रकारच्या एच एफ गाई चाकण बाजारामध्ये उपलब्ध असतात. तुम्हाला जर घ्यायच्या असतील तर नितीन शेठ बोंबले यांच्या दावणीवरती येऊन तुम्ही अशा प्रकारच्या गाई खरेदी करू शकता. आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर तुम्ही नितीन शेठ यांच्याकडे आले तर नितीन शेठ तुम्हाला योग्य दरामध्ये या ठिकाणी गाई उपलब्ध करून देतील.
रवी महाराज, अलीकडच्या गाईची माहिती सांगा. किती वेळा नाही
ती आता चौथ्यांदा आहे.
का पण आहे का आता? किती दिवस बाकी आहे व्हायला?
हा, गाभण. तिला पंधरा दिवस बाकी आहे.
पंधरा दिवस बाकी आहेत का? किती दूध देणे अशी अपेक्षा आहे?
ती वीस लिटर दूध देते.
काय किंमत सांगितली?
तिचे पंच्याहत्तर हजार सांग.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत. खात्रीशीर दूध दूध देण्याच्या खात्रीवर गाई जाणार. ही अलीकडचे किती दिवस गाभण आहे?
ती का तिला पण तिला पण आठ दहा दिवस बाकी आहे.
किती महिने झाले तिला? आठ दहा दिवस व्हायला बाकी आहे ना. किती वेळा नाही?
ती दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? किती दूध देण्याची अपेक्षा आहे?
सोळा सतरा लिटर दूध.
किंमत सांगा.
तिचे पासष्ट हजार रुपये.
मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई रवी महाराज डांगले यांच्याकडे चाकण बाजारामध्ये उपलब्ध असतात. जर तुम्हाला अशा प्रकारच्या गायी घ्यायच्या असतील तर तुम्ही रवी महाराज डांगले यांच्याशी संपर्क साधू शकता. रवी महाराज, नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास बत्तीस सत्तावन्न झिरो दोन.
त्र्याहत्तर पन्नास. मित्रांनो, हा यांचा मोबाईल नंबर आहे. अशा प्रकारे खात्रीशीर गायी जर तुम्हाला घ्यायच्या असतील तर रवी महाराज डांगले यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. पुढे घ्या आता.
काय म्हणते ते आहे ती?
खंडू शेट, किती हाताने खाली झालेली काय?
पहिला रोका लोड आहे खाली झाली.
पहिल्या रुकालोड आहे. कोणत्या जातीची? जर्सी.
ही जर्सीच आहे.
जर्सीमध्ये आहे का? किती दूध तयार आहे आता तिला?
तिला आत्ता दहा लिटर दूध आहे.
बच्चा काय आहे खाली?
कालवड आहे.
कालोड आहे का? किती लिटर दूध तयार आहे आता?
दहा लिटर.
दहा लिटर दूध तयार. किंमत काय सांगितली?
तिची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई चाकण बाजारामध्ये उपलब्ध असतात. खंडूशेठ कदम यांच्याशी आपण चाकण बाजारामध्ये संपर्क साधून अशा प्रकारच्या गाई खरेदी करू शकता. घे पुढं
ए मामा सांग रे, काय
वळव.
उगाच ये नको, येड्यागत नाही, येड्यागत नाही.
अमोल शेठ,
चाकाला पाच सहा हजार गेले, मोटर बदल नाही नाही नाही
अमोल, काय किंमत सांगितली कालोडीची?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. किती दिवस बाकी यायला?
अजून दहा दिवस आहे बाकी.
दहा दिवस बाकी. किती दूध देईन?
सोळा सतरा लिटर.
सोळा सतरा लिटरची अपेक्षा. आणि ही पडेल किती दिवस झाले यायला? एक महिना झाला यायला का? दूध किती तयार आहे? बारा लिटर. किंमत काय सांगितली? चाळीस हजार रुपये. मित्रांनो, अशा प्रकारच्या गाई अमोल शेठ चोरघे यांच्या दावणीवरती उपलब्ध असतात. चाकण बाजारामध्ये येऊन तुम्ही अमोल शेठ चोरघे यांच्याशी संपर्क साधू शकता आणि अशा प्रकारच्या गाई या ठिकाणी खरेदी करू शकता. अमोल, कालवडीचं काय होईल फायनल? फायनल काय होईल हिचं?
फायनल पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये. बाबा, हिची काय किंमत सांगितली गाईची? गाईची काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला पन्नास हजार रुपये.
किती आता नाही
पहिला रू पहिला रू.
यायला इलेली आहे का?
गेले गेले.
इलेली आहे का? वडा ना आपलीच.